नमस्कार. सीमा रमाच्या प्रत्येक गोष्टी या माहीला दाखवत असते आणि माहीला म्हणते, ही बघ, हे रमाच्या आवडीचं घड्याळ होतं, हे बघ कसं आहे. माही लगेच ते घड्याळ हातात घेते आणि म्हणते, नाईस, मला खूप आवडलं, आणि ती हातात घालते. सीमा म्हणते, आता हे घड्याळ तू अक्षयला दाखवायचं, असा त्यांचा प्लॅन ठरतो. म्हणून रात्रीच्या वेळेस माही ही बाहेर येते आणि तिकडे अक्षयसुद्धा आलेला असतो. मुद्दाम रमाचं घड्याळ माहीने हातात घातलेलं असतं आणि तो हात मुद्दाम अक्षयच्या समोर असा पुढे करते आणि तो हलवत असते. अक्षयचं लक्ष तिकडे जातो आणि म्हणतो, रमाचं घड्याळ, माझ्या रमाचं घड्याळ इथे कसं आलं, म्हणजे माझी रमा जिवंत आहे. आणि तो पटकन माहीचा हात पकडतो आणि म्हणतो, रमा, रमा तू आलीस, माझ्या रमाचं घड्याळ. आणि इकडे झाडामागे लपलेली माहीला कळत नाही की अक्षय तिथे आला आहे. फक्त अक्षयला ते घड्याळ दाखवायचं असतं. आता तर अक्षयने माहीचा हात पकडलेला असतो. आता काय करावं हे माहीला समजत नसतं. तर इकडे सीमा आणि नैना खूपच खुश असतात. त्यांना असं वाटतं आता अक्षयला समजेल की त्याची रमा जिवंत आहे. घड्याळावरून त्याला कळेल की त्याची रमा जिवंत आहे, तो तेवढा तरी खुश होईल, तो स्वतःला त्रास करून घेणार नाही. म्हणून हे सगळं सीमा करत असते. पण इकडे त्यांना काय माहीत मोठा गोंधळ झालेला असतो. माहीचा हात तर अक्षयने पकडलेला असतो. माही हात सोडवण्याचा प्रयत्न करत असते, पण अक्षय काही सोडत नाही. अक्षयने हात घट्ट पकडलेला असतो. माही आता घाबरते, आता काय करायचं. अक्षय मात्र खुश असतो, माझी रमा, माझी रमा परत आली, हे माझ्या रमाचंच घड्याळ आहे असं म्हणून तो तो हात खेचण्याचा प्रयत्न करत असतो. माही मात्र घट्ट झाडाला पकडून उभी असते. अंधारामध्ये दोघांनाही काही दिसत नसतं. तर आता पुढे काय होणार? अक्षय हा माहीला बघणार का आणि तो रमा समजून तिला घरात घेऊन येईल का? सीमाचा हा प्लॅन सक्सेसफुल होईल की फ्लॉप होईल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.